व्हिडिओ नंबर दोनशे अठरा. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा विषय काय ते समजून घेऊ. आपण उलटा तर विचार करत नाही ना? बघूया काय. मोठ्या ध्येयाची गोष्ट नाही तर आपला छोटा छोटा आनंद, रोजची कामे आपल्या निगेटिव्ह विचारांनी बिघडत असतात. बाप, आपण स्वतःलाच फसवत राहतो आणि आपण कोणकोणत्या रूपात फसले जात आहोत हेच आपल्याला कळत नसते. बापरे, बघूया काय ते. निगेटिव्ह होणे म्हणजे काय असा प्रश्न आहे. उत्तर आहे, आपल्या सहजतेपासून दूर जाणे निगेटिव्ह होणे आहे. आपल्या सहजतेपासून दूर जाणे म्हणजे निगेटिव्ह होणे असे आहे. आपल्या आणि इतरांच्या चांगल्या गोष्टीत आड येणारे विचार म्हणजे निगेटिव्ह विचार होत. बाप, आपल्या आणि इतरांच्या चांगल्या गोष्टीत आड येणारे विचार म्हणजे निगेटिव्ह विचार होत. गोष्ट सतत चांगले वाटत राहण्याची नाही. दुःखाच्या वेळी दुःख होणारच. काही वाईट झाले तर वाईटही वाटणार. रडावेसे वाटत असेल तर रडणेही वाईट नाही. समस्या जेव्हा असते तेव्हा आपण विपरीत परिस्थितीभोवतीच आपले विचार आणि कामे गुंतवतो. आपल्या बाबतीतील हीन भावना आपल्या बाबतीतील हीन भावना वारंवार करीत राहतो. आपल्या बाबतीतील हीन भावना वारंवार करत राहतो. टेक्सास युनिव्हर्सिटीतील प्रोफेसर राज रघुनाथन म्हणतात, आपले अचंचल आपले चंचल मन आपल्या विचारांपेक्षा खूप जास्त निगेटिव्ह असते. स्वतःला कमी लेखणे, प्रेम मिळवण्याची आणि स्वीकारण्याची इच्छा, इतर वा इतरांवर नियंत्रण हे तीन विचार निगेटिव्ह विचारांच्या मुळाशी असतात. हे तीन विचार निगेटिव्ह विचाराच्या मुळाशी असतात. काय ते परत एकदा बघूया. टेक्सास युनिव्हर्सिटीतील प्रोफेसर राज रघुनाथन म्हणतात की आपले चंचल मन आपल्या विचारापेक्षा खूप जास्त निगेटिव्ह असते.
स्वतःला कमी लेखणे, स्वतःला कमी लेखणे, प्रेम मिळवण्याची व स्वीकारण्याची इच्छा, प्रेम मिळवण्याची आणि स्वीकारण्याची इच्छा व इतरांवर नियंत्रण. इतरांवर नियंत्रण तुम्ही कसं मिळवू शकता? ही अशक्य गोष्ट आहे. तर हे आपलं मन सांगतं आपल्याला, इतरांवर नियंत्रण म्हणजे कोणी का असेना, आपले घरचे असो बाहेरचे असो, त्यांच्यावर नियंत्रण करणं हे आपलं काम नाही. परंतु ते आपली इच्छा, आपले विचार येतो तसा मनात की समोरच्याने आपलं ऐकलं पाहिजे, आपण जे बोलल तसंच करायला पाहिजे, आपण जसं सांगू तसंच व्हायला पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी जगात शक्य नाही. याला म्हणतात इतरांवर नियंत्रण. इतरांवर नियंत्रण कधीही होऊ शकत नाही. ती त्याची मर्जी असते, तो कसं वागायचं तो तो ठरवेल. आपण सांगून आपलं ऐकणार नाही. ठीक आहे, थोडंफार ऐकू शकतो. प्रेम संबंध किंवा जिव्हाळ्याचा संबंध किंवा नातेसंबंध असल्यामुळे योग्य असेल ते थोडंफार ऐकू शकतो मनुष्य, पण संपूर्ण नियंत्रण हे आपण दुसऱ्यावरती कधीही ठेवू शकत नाही. पुढे बघूया. हे तीन विचार निगेटिव्ह विचाराच्या मुळाशी असतात. संशोधन सांगते की दिवसभरात बहात्तर हजार विचार आपल्या मेंदूत येतात. दिवसभरात बहात्तर हजार विचार आपल्या मेंदूत येतात आणि यातील सत्तर टक्के निगेटिव्ह असतात. व्हेरी गुड. बघा मित्रांनो, बहात्तर हजार विचार आपल्या मनात येतात रोजचे, मेंदूमध्ये किंवा मनामध्ये येतात आणि त्याच्यातले सत्तर टक्के विचार हे निगेटिव्ह असतात. आपला सर्वांचा एक भूतकाळ असतो, आपल्या सर्वांचा एक भूतकाळ असतो जो कोणत्याही कामापूर्वी हो वा नाही, जो कोणत्याही कामापूर्वी हो किंवा नाही च्या रूपात डोके वर काढू लागतो, डोके वर काढू लागतो. काम करायचं की नाही, काम करायचं की नाही हा विचार, हा भूतकाळचा विचार असतो, हा डोके वर काढू लागतो. रा राज म्हणतात, समस्या निगेटिव्ह विचारांची नव्हे तर फक्त ते खरे मानल्याने होत असते. समस्या निगेटिव्ह विचारांनी नव्हे तर फक्त ते खरे मानल्याने होत असते. जेव्हा आपण स्वतःला त्या विचारापासून वेगळे करीत काम करतो तेव्हा उत्तम काम करतो.
ओह ओह माइंड रिलॅक्स प्लीज, हो माइंड रिलॅक्स प्लीज मध्ये स्वामी सुबोधानंद म्हणतात की, हे त्यांचं पुस्तक आहे मला वाटतं, ओह माइंड रिलॅक्स प्लीज हे एक पुस्तक आहे. त्यामध्ये स्वामी सुबोधानंद म्हणतात, आपल्याला एक शत्रू आहे आणि एक एक राजा आहे. सुबोधानंद काय म्हणतात, आपल्यामध्ये एक शत्रू आहे आणि एक राजा आहे. निगेटिव्ह विचार शत्रू आहे, निगेटिव्ह विचार म्हणजे शत्रू आहे आणि क्रिएटिव्हिटी म्हणजे राजा आहे. निगेटिव्ह विचार पुन्हा पुन्हा करणे आपल्याला शत्रूच्या कैदेत नेतो. अरे बापरे, निगेटिव्ह विचार पुन्हा पुन्हा करणे आपल्याला शत्रूच्या कैदेत नेतो आणि क्रिएटिव्हिटीचं त्या शत्रूला पराजित करू शकतो. क्रिएटिव्हिटीच त्या शत्रूला पराजित करू शकते. जे आहे तेच राहावे, त्यातून उत्तम व्हावे, आपली सहजता टिकून ठेवणे, पॉझिटिव्ह राहणे आहे, असे आहे. आपल्यात ही लक्षणे आहेत का बघा बरं. चुकीबद्दल स्वतःला सतत दोष देणे, चुकीबद्दल स्वतःला सतत दोष देणे ही लक्षण आपल्यामध्ये आहे का? आपल्या कर्तव्याला व्यवस्थेचे नाव देणे, आपल्या कर्तव्याला व्यवस्थेचे नाव देणे, बापरे. आपल्या जबाबदाऱ्यापासून दूर पळणे, आपल्या जबाबदाऱ्यापासून दूर पळणे म्हणजे काम सोडून देणे. इतरांशी सतत स्वतःची तुलना करणे, इतरांशी स्वतःची सतत तुलना करणे, त्यांना चुकीचा सल्ला देणे, बापरे. सतत तक्रारी करणे, सतत तक्रारी करणे. सबबीचा आधार घेऊन भाग्य आणि नशीब मानणे. सबबीचा म्हणजे माझं असं असलं तर असं झालं असतं, तसं असतं तर हे झाली सबब. सबबीचा आधार घेऊन भाग्य आणि नशीब मानणे, अशी काही लक्षणं आहेत. ही निगेटिव्हची लक्षणं आहेत. आणि आणखीन एक छोटंसं महत्त्वाचा आपण विचार बघूया मित्रांनो. प्रेम अनुभवता येऊ शकते, पण ते शब्दातून व्यक्त करणे शक्य नसते.
प्रेमाविना मानवी जीवनाला कोणताही अर्थ नाही. प्रेमाशिवाय मानवी जीवनाला कोणताही अर्थ नाही. प्रेम एकमेकाविषयी एकमेकाविषयी विश्वास उत्पन्न करते. प्रेम हे एकमेकाविषयी विश्वास निर्माण करते. मानवी हृदयात प्रेमाचा स्रोत आहे. मानवी हृदयात प्रेमाचा स्रोत आहे. जगात येऊन तो भौतिकतेत जखडतो. जगात येऊन तो भौतिकतेत जखडतो, ज्यामुळे साऱ्या विकृतीमुळे व विकारांमुळे अनेक अनेक समस्यांच्या जाळ्यात फसतो. Very good. तेव्हा त्या समस्यापासूनच सुटकेचा एकमेव विचार म्हणजे प्रेम, प्रेमच राहत असतो. तेव्हा त्या समस्यापासूनच सुटकेचा एकमेव उपाय म्हणजे प्रेमच राहत असतो. प्रेम आणि भक्तीत जेव्हा समर्पणाची भावना येते तेव्हा एक शक्ती तयार होते. Very good. प्रेम आणि भक्ती जेव्हा समर्पणाची भावना येते तेव्हा एक शक्ती तयार होते. प्रेम जीवनासाठी संजीवनी आहे. प्रेम जीवनासाठी संजीवनी आहे. हे भक्ताच्या जीवनाचा आधार आहे. भक्ताच्या जीवनाचा आधार आहे. प्रेमाची प्रवृत्ती आत्मा प्रभावित करते. प्रेमाची प्रवृत्ती आत्मा प्रभावित करते. हे मानवी प्रवृत्ती व मानवतेची पहिली गरज आहे. Very good. खरे प्रेम हे आतील आवाज समजवण्यात समर्थ असते. निराशेच्या क्षणी आशेचे किरण आहे प्रेम. निराशेच्या क्षणी आशेचे किरण आहे प्रेम. हे आपल्या विश्वासाला बळ देते. प्रेम हे आपल्या विश्वासाला बळ देते. आपला प्रिय व्यक्ती आपल्यापासून किती दूर असला तरी प्रेमाची जाणीव आपल्याला त्याची जवळीक देते. Very good. कित्येक प्राण्याला प्रेमाची भूक असते. प्रत्येक कित्येक आणि प्रत्येक प्राण्याला प्रेमाची भूक असते, भले तो माणूस असो किंवा इतर जीव असो. फार छान आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे आपण आपला आजचा उलटा विचार तर करीत नाही ना हा विषय जो आहे तो आपला संपलेला आहे आणि त्याप्रमाणे आपला व्हिडिओ पण संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा.